नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपलं कोबी काढायचं काम चालू आहे. कमीत कमी एक 65-70 दिवसामध्ये आपला प्लॉट हा काढायचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता. पाहू शकता. आता आपल्या कोबीचा प्लॉट आहे ना, काल व्यापारी आले होते आपली इथं. मग आपला काल व्यवहार वगैरे कालच होऊन गेला होता. मग ती आज सकाळी सकाळीच आहे ना डायरेक्ट जबरदस्त टोळी आली, मोकार माणसं आपल्या वावरामध्ये आज. जिकडं पावा तिकडं गोण्या आणि मोकार माणसं, कमीत कमी 10-12 लेबर आणि 200 225 गोण्या निघल्या आज आपल्या, नाही का. आता आपल्या कोबीच्या व्हरायटीचा विचार जर केला ना तर आपण हा सेंट व्हरायटीचा कोबी लावलेला आहे. आणि व्यापारी जर आपल्या वावरात जर प्लॉट पाहायला आले आणि त्यांचं एकच मत राहतं, आपलं जर सेंटची लागवड असेल ना तर ते म्हणतात युरो टूला लय बाजार आहे, आणि युरो टू लावलेला असला तर म्हणते वीरला लय बाजार आहे, वीर 333ला. त्यामुळे आहे ना काय लावा काय नाही आज आले शेतकऱ्याला. त्याच्यामुळे ना काय नाही, आपल्याला जी व्हरायटी लावायची ना तीच लावा. बाजारभाव जो भेटन तो भेटन, त्याचा नाही लय विचार करायचा. आज आपली एक पिकअप लोड करायची होती पूर्ण, आणि दुसरा राहिलेला माल जो आहे तो आयशरमध्ये टाकायचा होता. आता आयशर तर काय वावरात येणार नाही बरं का, मग तो ट्रॅक्टरमध्ये माल पोच करायचा होता आपल्याला फक्त रोडला. आता कोबीच्या बाजाराचा विचार केला ना, आता बाजार लय वाढलेले. आता तो आयशर पण आला होता, मग आपल्याला तो ट्रॅक्टर बिक्टर घेऊन गेलो, तर त्याला म्हणलं दे बरं पटकन लोड करून आपल्याला ट्रॅक्टर. मग काय ट्रॅक्टर आहे ना पटापट पटापट भरून घेतला, सगळे कोण फुल करून घेतला ट्रॅक्टर डायरेक्ट. मग अगोदर ट्रॅक्टर बिक्टर डायरेक्ट गेलो घेऊन बरं का. मग काय आपला कोबीचा पुरा मोठा ट्रॅक्टर आहे ना, डायरेक्ट आहे ना आयशरला रिवर्स लावला आणि धपाधप धपाधप गोण्या डायरेक्ट आयशरमध्ये. आता आपला माल डायरेक्ट कुठं गेला माहिती आहे का? डायरेक्ट गुजरात, डायरेक्ट अहमदाबादला लोडिंग चालू आहे आपली आजची. मग एक गाडी लोड झाली, आता दुसरी करायची आपल्याला पिकअप. मग काय पिकअप पण लोड करून घेतली मस्तपैकी. आता आपण ह्या प्लॉटमध्ये टोटल 16,000 काडी लावलेली आहे. तर आपल्याला थोडी काडी कमी आली होती, त्यामुळे आपण स्टार्टला आहे ना 12,000 काडी लावली होती व नंतर 4,000 काडी लावली होती. आता आपला प्लॉट बऱ्यापैकी शिल्लक आहे, अजून एक 2-2.5 टन माल निघाल एवढा शिल्लक आहे. आणि आजचा माल आपण आज 13.5 रुपये रेटने दिलेला आहे.
इथं थांब तू. ए दादा, इथं थांब. ए दादा.
किती कमी पडायला गेले तुझ्या न्याला? इकडून एक पाहिजे अजून. नाही, इकडून नाही टाकायला.
काय झालं? 75. 75. 80 करायचं आहे रे यार.
माल नाही इथं. तुम्हाला शेतीवर असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहिजे असेल ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तेवढाच लाईक करून जा नक्की. आणि तुमच्या कोबीला काय बाजार चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्या टोटल प्लॉटचा विचार जर केला ना, आपल्याला स्प्रे पण खूप कमी लागलेले, पाणी भरायची पण काही एवढी गरज नव्हती आली, कारण आहे ना पाऊस कंटिन्यू चालू होता आपल्याला कोबीसाठी.
किती सोडून.
आता तुम्ही पाहू शकता, आपला पूर्ण प्लॉट आहे ना पार गेल्या काय खालीत काही शिल्लक राहिलेलं नाही आणि जे पण शिल्लक राहिले ना ते पुढल्या लॉटमध्ये आपण पूर्ण माल वन टाईम काढून टाकणार आहे. आता आपल्या कोबीचं तर काम झालं बरं का. आज आपली बाजरी सोंगायला पण सुरुवात केली, पण हे पावसाचं काय भरोसा वाटत नाही भाऊ. आता सोंगून तर होईल बरं का, पण आता काटून झाली म्हणजे बरं होईल. ते तिकडे बाजरीच्या वावरात बायांना पाणी घेऊन आलो होतो. मग काय पाण्याला पाणी वगैरे दिलं. आता चालू आहे काटा करायला आता आपल्या कोबीचा. पाहू आता किती वजन.